काय नाही, नगर परिषदेची निवडणूक लागली, कसं वातावरण आहे काय, आम्ही जरा बघतोय, सर्वे करायचा प्रयत्न करतोय.
होय का?
हा, कसं आहे वातावरण तुमच्या एरियातलं?
वातावरण तर काय म्हणजे आता कसं आहे, मोहिते पाटील शिवाय तर प्रगतीच नाही दुसरं बोलायचं म्हणलं तर.
हम्म. बर.
कारण कसं होतंय, मोहिते पाटील घराणं म्हणजे एक रा राजकारणी घराणं, एक समाजकारणी घराणं आहे.
बर.
आणि मग त्यांनी कसं माहीत आहे का, काकासाहेबांपासून त्यांचं जे चालत आलेलं आहे आत्तापर्यंत, म्हणजे सगळा समाजाला धरून राजकारण करणारं ते आहे.
बर.
त्यामुळे जे मोहिते पाटील जे ठरवतील आणि जे उमेदवार देतील तेच येतील निवडून.
हम्म. पण आता विरोधक बी आहेत मैदानात. माजी आमदार राम सातपुते यांनी पॅनल उभा करते, त्यांच्याबरोबर माने पाटील कुटुंब आहे.
असू दे ना, असू दे ना, विरो विरोध असल्याशिवाय तर क- म्हणजे मजाच नाही हो त्या इलेक्शनमध्ये. विरोधक असल्याशिवाय काय नाही, पण काय नाही विरोधकांचं काय आहे म्हणजे जनता येतली असू दे, उभा राहते तर उभा राहते, असा प्रश्न आहे ते.
ना त्यांचं असं मत आहे की मला विधानसभेला आठ हजार मतं मिळाली, त्याच्यामुळे मी आता अकलूज नगर परिषद काबीज करू शकतोय.
हा,
काय वाटतं एकंदरीत?
कसं आहे, पाच पाच वर्षाच्या फक्त आमदारकीमध्ये जर ते सगळं काबीज करायला बघत असेल, जनतेशी त्यांनी जुळायला पाहिजे ना अगोदर.
हम्म.
माळशिरस तालुका अकलूज नगर परिषदचा आपण बोलतोय, अकलूज नगर परिषद मधलं वातावरण वेगळं आहे.
बरोबर.
मोहिते पाटील शिवाय इथं म्हणजे पर्याय सोडून द्या, म्हणजे त्यांनी एक कुटुंब म्हणून अकलूजला सांभाळलेलं आहे असं आहे.
बरोबर.
तर एक कुटुंब प्रमुख म्हणून आपण माननीय विजयदादांना बघतोय, तर त्यांच्याशिवाय म्हणजे शक्यच नाही.
पण पण त्यांचं मत आहे की अकलूजमध्ये दहशत आहे, अकलूजमधलं वातावरण दूषित आहे, अकलूजमध्ये विकास कामं होत नाही ते.
असं दहशत दहशत म्हणजे कुठं काय म्हणून दाखवा ना दहशत.
हम्म.
आता तुम्ही तुम्ही जात असाल येत असाल, दहशत मध्ये काय अर्थ बी माहित पाहिजे ना आपल्याला.
हम्म. बरोबर.
दहशतीचा अर्थ काय म्हणजे मारणे, म्हणजे जे लोक आहेत म्हणजे ज्यांच्याबद्दल बोलतात ते काय तुम्हाला आणून मारतात का तुमच्यावर काय दमदाटी करतात, असं काय आहे का?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तसं काहीच नाही.
एकंदरीत सलोख्याचं वातावरण आहे अकलूजमध्ये सगळं.
हा, एकदम सोलं घ्यायचं. प्रत्येक सा समाज धर्म, प्रत्येक धर्मातले लोक, जाती, इथं म्हणलं ना तर जात धर्म हे असा भेदभावच नाही मेन अकलूजमध्ये.
अकलूजमध्ये.
त्यामुळं मग ते कशासाठी होणार ना त्या गोष्टी.
तर तुमचा पण एक छोटासा व्यवसाय आहे, तर त्यांचं मत आहे की व्यावसायिक असेल किंवा वैद्यकीय क्षेत्र असेल, ही सगळ्या अडचणी आहेत, त्यांना दमदाटी केली जाते, यांच्याकडून पैसे उकळले जातात, तसं काय कधी अनुभव आलाय का?
हो, नाही, मी मी पहिल्यांदाच ऐकतोय असं पैसे उकळणे हे धंदे हे धंदे अकलूजमध्ये नाहीच हो.
बर.
उलट जे करत असेल तर आम्ही त्यांच्याकडे जातो एक व्यावसायिक म्हणून की दादा आम्हाला, दादा म्हणा भैयासाहेब असतील, असा असा आम्हाला त्रास होतोय.
बर. हम्म. बर.
एका मिनिटात ते सॉल्व्ह केलं जातं आमचं.
तसं काय अकलूजमध्ये वातावरण
नाही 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 बिलकुल नाही, बिलकुल नाही, तसं नाही. उगा हे अफवा पसरवण्याचं काम असतं विरोधकांचं. विरोधक म्हणजे विरोधकांचं कामच ते असतं.
नाही.
आणि
एकंदरीत तुम्ही व्यवसायाच्या निमित्तानं आता फिरता किंवा तुमचं अनेकांशी संबंध येतात, काय येतं त्यांचं मत नेमकं अकलूज निवडणुकीच्या बाबतीत?
हा हो हो निवडणुकीच्या बाबतीत मी जे बोललो ना तुम्हाला अगोदर सगळं तेच मत आहे.
हम्म, हम्म,
म्हणजे फक्त आता तुम्ही तुम्ही बी आता फिरत असाल ते माझ्या बोलण्यात किंवा माझ्या बाजूला जावा किंवा अजून जावा तिकडे, हेच बोलणं तुम्हाला कुठेही मिळणार.
हम्म. बरोबर.
कारण कसं असतं, शेवट लोकांना एक सुविधा, व्यवस्था हे असणं किंवा एक सलोख्याचं वातावरण, विकासाला महत्वाचं काय असतं की आपला गाव किंवा आपलं शहर म्हणा हे शांत असावं, सलोख्याचं वातावरण असं तर विक विकास होतो, व्यवसाय वाढतो.
हम्म, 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 हम्म.
तर ही प्रत्येक गोष्ट आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे इथं आप आता बघा ना, मी आज आजच मला वाटतं पेपरात वाचलेलं आहे की अकलूजचं उदाहरण दिलं जाते की अकलूजसारखं आम्ही बनवणार आता नगर नगर परिषद किंवा आमचं गाव.
हम्म, हम्म, हम्म. बर
मग हे कळायला पाहिजे ना.
बर बर बर. हीच पावती आहे म्हणायचं.
हा <laughs> या गोष्टी.
Thank you.
Okay, धन्यवाद.
काय ना, आता नगर परिषदेची निवडणूक लागली तर आम्ही नगर परिषद निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. काय वाटतं आता अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीकडे कसं बघता एक महिला म्हणून तुम्ही?
आम्ही काय मोहिते पाटील. मोहिते पाटील, कारण त्यांनी भरपूर कामं करून दिली आमची सगळ्यांची.
बर, कशामुळे मोहिते पाटील? बर, काय काय तुमच्या एरियातली कामं झालेली?
सगळी सगळे काय असं राहिलं नाही, सगळे केले त्यांनी.
बर
अं, म्हणजे सगळ्यांपाशी असं मुलांना कामं लावण्यापासून सगळं केले त्यांनी.
बर.
गटारी, दर- रस्ते वगैरे सगळं सगळं केले त्यांनी. जिथले तिथे सगळी सोय केली लोकांची.
विरोधक म्हणतात की काय कामं नाही झाली आपल्या.
नाही ना, आमच्या आमची तर सगळी कामं केले, पण सगळ्या लोकांची त्यांनी कामं केलेत. कोणाची नाही, म्हणजे विरोधक बोलते ते, पण त्यांनी सगळ्यांची कामं केले ते.
हम्म. विरोधक कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
<laughs> आमचं का आम्हाला एक मत, आम्हाला म्हणजे नगरसेवक म्हणून आम्हाला हे पाहिजे तिथं आमच्या एरियामध्ये युवराजदादा.
हम्म. कोण? बर, नाव काय त्यांचं?
हा, युवराजदादा तोरकर.
ओके. हा, आता ते निवडून आल्यानंतर कामं करते, काय तुमची कामं व्हावीत असं वाटतं मग?
हा, कामं म्हणजे तशी ते सगळी कामं करतात सगळं, तर भरपूर लोकांना ते मदत करतात. ते सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टींच्या म्हणजे ह्या म्हणजे ह्या बाबतीत सगळे ते असं व्हावे ते, असं आम्हाला ते म्हणणं आहे.
बर. आता त्यांच्या विरोधात समजा राम सातपुतेंनी उमेदवार दिला तर ते म्हणणार की तुमच्यातली कामं झाली नाही, तर त्याविषयी काय सांगताल मग?
हम्म. नाही नाही, आमच्यातले सगळे कामं तर मोहिते पाटलांनी केले ते.
बर.
हम्म. काय असं नाही नाही सगळं केले त्यांनी.
आता त्यांचं असं मत आहे की अकलूजमध्ये दहशतीचं वातावरण आहे, अकलूजमध्ये दहशत असते, अकलूजमध्ये लोक सुरक्षित नाहीत, अकलूजमध्ये विकास झाला नाही.
नाही नाही, तसं काय नाही. उलट लोक अकलूजमध्ये सगळ्यापेक्षा अकलूजमध्ये लोक सुरक्षित आहेत.
बर
हा, तसं काय नाही, मोहिते पाटील सगळ्यांच्या पाठीशी येते.
बर, त्यामुळे काय सगळं सुरक्षित वातावरण.
सगळं सुरक्षित वातावरण.
राम राम.
राम राम.
काय नाव?
राहुल शिंदे.
आता निवडणूक लागली नगर परिषदेची, कसं आहे वातावरण, कोणाच्या बाजूने कल दिसते,
हां, मोहिते पाटील.
कशामुळं,
काम चांगले आहेत,
काय काय काम केले तुमच्या एरियातले?
सगळे काम आहेत.
बर, कोण मोहिते पाटील परिवारातलं कोण काम करतंय, कोण तुम्हाला वाटतंय काम?
हां, शिवबाबा, हं, भैया भैयासाहेब.
बर, आणि आता विरोधक तर म्हणतात की अकलूजमध्ये कामं झाली नाही, ती विकास झाला नाही, दहशतीचं वातावरण आहे अकलूजमध्ये.
विरोधकांना काही बोललं तरी बी काय काळ्या दगडावर रेग आहे पांढरी.
बर,
मोहिते पाटील येईन शंभर टक्के बसणार.
आता विरोधकांबरोबर आपल्या गावचे माने पाटील पण गेलेत, काय फरक पडेल का निवडणुकी मतदान?
हम्म. काय नाही, काय नाही फरक पडत. आधी आधी पडला ना, आता काय पडायचं.
बर, मग आता विकास कामाच्या दृष्टिकोनातून कोण वाटतं तुम्हाला, भारतीय जनता पक्षाचे का मोहिते पाटील?
हां, मोहिते पाटील पॅनल.
बर, काय काय काम होणं अपेक्षित आहे तुम्हाला परिसरातले अजून?
काय सुद्धा कमी नाही बघा, सगळं पूर्ण आहे.
बर, मग आता निवडणूक
हां, जे मागणी होईल ते सगळे काम लगेच होते.
ही तुमचं मत झालं, तुमच्या आसपासच्या लोकांचं काय मत आहे किंवा परिसरातलं काय मत आहे?
सगळ्यांची एक मतच, मोहिते पाटील पॅनलच.
बर, आता नगर परिषदेची निवडणूक लागली, माहिती आहे का, कसं आहे वातावरण अकलूज मधलं,
हा, माहिती आहे ना. अं, वातावरण मोहिते पाटील गटाकडं आहे वातावरण पूर्ण.
कशामुळे मोहिते पाटील?
मोहिते पाटील गटानं म्हणजे अजून इथून जेवढे दिवस गेलेला आहेत त्यांनाच विकास केलेला आहे आणि त्यांनाच करणार आहेत.
बर
आणि विकास आता म्हणजे थोड्या दिवसासाठी आले आणि पोतारा मारलाय असं काम चालत नसतंय.
बर
हा, बीजेपी पक्ष आम्ही कधी बघितला बी नाही आणि कधी बघणार बी नाही.
बर,
फक्त मोहिते पाटलाची सत्ता एकमेव राहणार आहे अकलूजमध्ये.
तर ती बीजेपी वाली तर म्हणते की इथं अकलूजमध्ये विकास झाला नाही.
काही त्यांनाच काय केला नाही विकास.
बर
हा, कसं असतंय, मूल नुसतं जन्माला घातलं म्हणून काय होत नसतंय, त्याचं संगोपन केलं पाहिजे, पूर्ण पालन पोषण केलं पाहिजे.
बर
तुम्ही आता मोठा आलाय त्यांचं दाखलं करताय होत नसतंय तसं.
हम्म. बर
मूल जन्माला घालण्यापासून सगळं काम केलं पाहिजे त्याचं.
बर
लहानपणापासून मोहिते पाटलानं ह्या अकलूजसाठी विकास केलेला आहे.
बर
आता आलाय थोड्या दिवसासाठी यंग पिढी घेतली या असं होत नसतंय.
हम्म. बर,
मोहिते पाटील गटाची सत्ता आहे, मोहिते पाटील गटाची सत्ता येणार आहे.
ते त्यांचं म्हणणं आहे की अकलूजमध्ये दहशतीचं वातावरण, अकलूजमध्ये व्यापारी सुरक्षित नाहीत, नागरिक सुरक्षित नाहीत.
काय तसं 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 वगैरे काय नाही, एकदम व्यव- व्यवस्थित आहेत सगळी, सुखरूप आहे ती. काही जे असतात चार डुकी बोलणारे असतात ते बोलतात.
हम्म. त्याचा काय परिणाम होईल का मग?
नाही नाही नाही, मतावर वगैरे काही परिणाम होणार नाही. तर एकमेव सत्ता येणार आहे नगर परिषदेवरून मोहिते पाटील गटाची.
पण आता त्यांच्याबरोबर माने पाटील कुटुंब पण आहे, त्याचा काय परिणाम होईल?
माने पाटील गटाचा आहे, त्यांचा बी सपोर्ट आहे, पण हे थोडंसं वातावरण वेगळं होईल इलेक्शन ह्याच्यात ह्याच्यात पण मोहिते पाटील सत्ता येणार आहे नगर परिषदेवर.
बर बर.